केलेला जागतिक स्पर्धेतला रौप्य पोरासाठी सुद्धा 22 वर्षानंतर कोल्हापूरला गदा दिली महाराष्ट्र केसरीची त्या पोराला. वय वर्ष अवघड 26 आहे का 25 का 26 आहे असा तुला पृथ्वीराज आणि दादा हीच कुस्ती मदत केला आणि फायनल आला होता. कुस्ती युट्यूबला सगळ्यांना बघितली आहे ती कुस्ती. संदीप बालवडकर यांचे 5000 रुपये या कुस्तीवरती आहे. आणि एक नंबरची कुस्ती बालेवाडी गावचा भूषण आणि वैभव असणारे महाराष्ट्र चॅम्पियन एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान, गुलशे तालमीचे प्रसिद्ध पैलवान स्वर्गीय पैलवान मगनदादा बालवडकर यांच्या स्मरणार्थ अमोल रतन शेठ बालवडकर भाजपा नेते यांच्याकडून 5 लाख रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. सिकंदर शेख विरुद्ध विशाल भोंदू. विशाल भोंदून मागच्याच महिन्यात सिकंदरला बेळगाव इथं पराभूत केलं. आज त्या पराभवाचं उत्तर निघणार का याचा फैसला बालेवाडीत लागणार. अशा खट कुस्त्या जोडण्यासाठी संग्राम बालवडकर साठी एकदा टाळ्या वाजवा. सगळी हुडकून आणलेत आज. हो शबास भार्गव, शबास पृथ्वी, शबास बरे, शबास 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 शबास. पुढे जाऊन सांगतो, बऱ्याच जणांचा समज झालाय अमोल भाऊ माझ्या कान लागलेला आहे, हातात माईक आला म्हणून मी काहीतरी. अरे बापा दादा शेळके काय सांगितलं होतं, 5 मिनिटात निकाल लागणार, पडत नाही तर पडत. हो आणि इकडं कुस्ती बराबरी सुटली, दादा शेळके विजय झाला. पृथ्वी आणि सगळ्यांना आणि बापू एक मिनिट फक्त. दादा शेळके महाराष्ट्र केसरी इकडे विजय झाला. ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या, खिशात हात घाला, चांगला पहिला. बाळासाहेब बालवडकर यांचे 500 रुपये दादा शेळकेसाठी. संजीवराव बालवडकर यांचे दादा शेळकेला 2000 रुपये. दादा बक्षीस घेऊन जावा. आणि दादा शेळकेचा सन्मान संदीपभाऊच्या शुभ हस्ते. संदीपभाऊ तुमचे किती? 5000 रुपये दादा शेळकेसाठी. या ठिकाणी पंचांचे सन्मान संपन्न होतील आणि शेवटची कुस्ती लागेल. सिकंदर शेख विशाल बोंदू फर्स्ट कॉल मैदानवरती या.
स्वर्गीय महाराष्ट्र चॅम्पियन गुलशे तालमी एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान मगनदादा बालवडकर यांच्या स्मरणात अमोल भाऊ रतन शेठ बालवडकर या बालेवाडीचे प्रतापनगर सेवक आणि पुणे शहर सुधार समितीचे अध्यक्ष यांच्याकडून 5 लाख रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. अंकुशबा मांगडेचे 2000 आणि साईबाबा बालवडकरांचे 2000 दिलेले दादा शेळकेला धन्यवाद. पंचांचे दादा कपूर विशाल भोंदू बाळा खिलारे मावळ यांचे वेताळ शेळकेला 500 रुपये द्या. लवांना बाळवडकरांचे योगेश वेताळला 3000 दिलेले आहेत. त्याचप्रमाणे योगेश बालवडकरांनी सुद्धा 3000 रुपये दिलेले आहेत. धन्यवाद. दादा शेळकेसाठी ऋषिकेश बालवडकर यांचे 1000 रुपये. चला, पंचांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. हलगेवाल्यांचा सत्कार होईल. माझे सहकारी भागवत सर. चला, पंचांचा सन्मान या ठिकाणी संपलेत ना. हा, पलीकडच्या बाजूने आले असतील. चला, त्यांचा सन्मान सागरदादा बालवडकर यांच्या शुभहस्ते होतोय. प्रशांत भागवत सर, आपण यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मला संग्राम बालवडकर ॲडव्होकेट यांचे रोहिदास आमले सरांसाठी 2000 रुपयाचं बक्षीस. टाळ्या करा जरा रोहिदास आमलेसाठी. त्यानंतर निलेश मारणे सर, राष्ट्रीय कुस्ती पंच निलेश मारणे सर, आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आदिनाथ भाऊ बालवडकर यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय.
दो एक धन्यवाद भाई.
निलेश वारणे सर, कुस्ती खेळ माझा युट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा, कुस्त्या पाहण्यासाठी त्यांचं चॅनल सबस्क्राईब करा. यानंतर तुषार गोळे सर, राष्ट्रीय कुस्ती पंच यांचा सन्मान ॲडव्होकेट तुषारभाऊ बालवडकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. सगळे असे उभे राहा. तुषार गोळे सर, या इथं, इथं या, इथं. हा, या बाजूला अंगास.
कौन चैनल है आपका?
लाईव्हचा कॅमेरा इकडे दिसू द्या. ओ फोटोग्राफर, थोडं पाठीमागे सर, लाईव्हला दिसू द्या. यानंतर विक्रम पोळे, राष्ट्रीय कुस्ती पंच यांचा सन्मान होतोय. त्यांच्यासाठी मला संग्राम बालवडकर यांचे 1000 रुपये. विक्रम पोळे सर. यानंतर अमित मस्के सर आले का? अमित मस्के सर या की आले का?
देखिए भाई,
अमित मस्के यांचा सन्मान महेंद्र शेठ बालोडकर यांच्या शुभहस्ते होईल.
वो चौधरी का स्वागत। देखो भाई अमित मस्के सामने, आप सबके फोटो मैं ही भेजूंगा।
यानंतर विशेष सहकार्य मैदान जोडण्यामध्ये ज्यांचा पवळे, आपण आखाड्यावरती आपला सन्मान होतोय. अमित
पहली बार आया था
प्रशांत भागवत. यानंतर अमित पवळे, पैलवान अमित पवळे, आपण आखाड्यावरती आपला सन्मान या ठिकाणी होतोय.